ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. अठ्ठावीस डिसेंबर दिनविशेष. इतिहास, कला आणि सामाजिक बदलांचा दिवस. आंतरराष्ट्रीय दिनविशेष. अठ्ठावीस डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय पातळीवर चित्रपट दिन म्हणून ओळखला जातो. याच दिवशी जगातील पहिला सार्वजनिक चित्रपट प्रयोग सादर झाला. चित्रपट माध्यमाने समाज प्रबोधन, संस्कृती जतन आणि विचार मांडणीचे प्रभावी साधन म्हणून जागतिक ओळख निर्माण केली. राष्ट्रीय दिनविशेष. भारतामध्ये अठ्ठावीस डिसेंबर हा ऐतिहासिक, सांस्कृतिक व सामाजिक चळवळींच्या दृष्टीनं महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी देशाच्या सामाजिक सांस्कृतिक प्रवाहाला दिशा देणाऱ्या घटना व व्यक्तिमत्वांची आठवण केली जाते. प्रादेशिक दिनविशेष. देशातील विविध राज्यांमध्ये अठ्ठावीस डिसेंबर रोजी सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन केले जाते. स्थानिक पातळीवर इतिहास, कला व जनजागृतीशी संबंधित कार्यक्रम होतात. महाराष्ट्र दिनविशेष. महाराष्ट्रात अठ्ठावीस डिसेंबर हा दिवस कला, पत्रकारिता व सामाजिक भान जागवणाऱ्या चळवळींच्या संदर्भात महत्त्वाचा दिवस आहे. सामाजिक परिवर्तन, सत्यशोधन व लोकजागृतीचा वारसा पुढे नेण्याचा संदेश हा दिवस होतो. अठ्ठावीस डिसेंबर हा दिवस इतिहास, कला आणि सामाजिक जाणीवेचं महत्त्व अधोरेखित करणारा आहे. चित्रपट, पत्रकारिता व सामाजिक माध्यमांच्या माध्यमातून जनतेपर्यंत सत्य, विचार आणि परिवर्तनाचा संदेश पोहोचवण्याची जबाबदारी अधोरेखित होते.